इफिस येथील मंडळीच्या दूताला लिही. जो आपल्या उजव्या हातात 7 तारे धारण करीतो, जो सोन्याच्या 7 समयामधून चालतो, तो असे म्हणतो, तुझी कृत्य, तुझे श्रम व तुझा धीर ही मला ठाऊक आहेत. तुला दुर्जन सहन होत नाहीत. जे प्रेषित नसताना आपण प्रेषित आहो असे म्हणतात, त्यांची परीक्षा तू केली आणि ते लबाड आहेत असे तुला दिसून आले. तुझ्या अंगी धीर आहे. माझ्या नावामुळे तू दुःख सोसले आहे आणि तू खचून गेला नाहीस. तरी तू आपली पहिली प्रीती सोडली. ह्याविषयी तुला दोष देणे मला प्राप्त आहे. म्हणून तू कुठून पतन पावला आहेस त्याची आठवण कर व पश्चाताप करून आपली पहिली कृत्य कर. तू पश्चाताप केला नाहीस तर मी तुझ्याकडे येईन आणि तुझी समई तिच्या ठिकाणावरून काढून टाकीन. तरी पण तुझ्यात एक आहे की तू निकलाईत्यांच्या कृत्यांचा द्वेष करीतोस. मीही त्यांच्या कृत्यांचा द्वेष करीतो. आत्मा मंडळास काय म्हणतो हे ज्याला कान आहेत तो ऐको. जो विजय मिळवितो त्याला देवाच्या बागेत जे जीवनाचे झाड आहे त्यावरचे फळ मी खावयास देईन. स्मुर्ना येथील मंडळीच्या दूताला लिही. जो पहिला व शेवटला, जो मेला होता व जिवंत झाला, तो असे म्हणतो, तुझे क्लेश व तुझे दारिद्र्य मला ठाऊक आहे, तरी तू धनवान आहेस.
आणि जे यहुदी नसताही स्वतःला यहुदी म्हणवितात, पण केवळ सैतानाची सभा आहे असे लोक जे निंदा करीतात ती मला ठाऊक आहे. तुला जे काही सोसावे लागणार आहे त्याचे भय धरू नको. पहा, तुमची परीक्षा व्हावी म्हणून सैतान तुम्हापैकी कित्येकास तुरुंगात टाकणार आहे आणि तुमचे 10 दिवस हाल अपेष्टात जातील. मरेपर्यंत विश्वासू राहा, म्हणजे मी तुला जीवनाचा मुकुट देईन. आत्मा मंडळास काय म्हणतो हे ज्याला कान आहेत तो ऐको. जो विजय मिळवितो त्याला दुसऱ्या मरणाची बाधा होणारच नाही. परगम येथील मंडळीच्या दूताला लिही, ज्याच्याजवळ तीक्ष्ण दुधारी तलवार आहे तो असे म्हणतो, तू कुठे राहतोस हे मला ठाऊक आहे. सैतानाचे आसन आहे तेथे तू माझे नाव दृढ धरून राहिला आहेस आणि जेथे सैतान राहतो तेथे माझा साक्षी, माझा विश्वासू अंतिपा, जो तुम्हामध्ये जीवे मारला गेला, त्याच्या दिवसातही तू माझ्यावरील विश्वास नाकारला नाही. तथापि तुला थोड्या गोष्टींविषयी दोष देणे मला प्राप्त आहे, त्या ह्या की बालामाच्या शिक्षणाप्रमाणे चालणारे लोक तेथे तुझ्याजवळ आहेत. त्याने मूर्तीला दाखविलेल्या नैवेद्य खाणे व जार कर्म करणे हे अडखळण इस्रायलाच्या संतानापुढे ठेवण्यास बालाकाला शिकविले. तसेच निकलाईतांच्या तशाच प्रकारच्या शिक्षणाप्रमाणे चालणारे लोकही तुझ्याजवळ आहेत. म्हणून पश्चाताप कर, नाहीतर मी तुझकडे लवकरच येऊन आपल्या तोंडातल्या तलवारीने त्यांच्याबरोबर लढेन. आत्मा मंडळास काय म्हणतो हे ज्याला कान आहेत तो ऐको. जो विजय मिळवितो त्याला गुप्त राखलेल्या मान्यातून मी देईन आणि त्याला मी पांढरा खळा देईन. त्या खळ्यावर नवे नाव लिहिलेले असेल. ते तो खळा घेणाऱ्याशिवाय कोणालाही ठाऊक होणार नाही.
थुवतीरा येथील मंडळीच्या दूताला लिही, ज्याचे डोळे अग्नीच्या ज्वालेसारखे आहेत आणि ज्याचे पाय सोन पितळासारखे आहेत, तो देवाचा पुत्र म्हणतो, तुझे कृत्य आणि तुझी प्रीती, विश्वास, सेवा व धीर ही मला ठाऊक आहेत आणि तुझी शेवटची कृत्ये पहिल्या कृत्यांपेक्षा अधिक आहेत. तरी तुला दोष देणे मला प्राप्त आहे, कारण इजबेल नावाची जी स्त्री आपणाला संदेष्ट्री म्हणविते आणि जार कर्म करण्यास व मूर्तीला दाखविलेले नैवेद्य खाण्यास माझ्या दासांना शिकवून भुलविते, तिला तू तसे करू देतोस? तिने पश्चाताप करावा म्हणून मी तिला अवकाश दिला, तरी आपल्या जार कर्माबद्दल पश्चाताप करण्याची तिची इच्छा नाही. पहा, मी तिला अंथरुणाला खिळून टाकीन आणि तिच्याबरोबर व्यभिचार करणाऱ्या लोकास तिने शिकविलेल्या कृत्याबद्दल त्यांनी पश्चाताप न केल्यास मोठ्या संकटात पाडीन. मी तिच्या मुलाबाळास जीवे मारीन, म्हणजे सर्व मंडळ्यांना कळून येईल की मी मने व अंतकरणे ह्यांची पारख करणारा आहे आणि तुम्हा प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या कृत्याप्रमाणे प्रतिफळ देईन. थुवतीरा येथील बाकीचे जे तुम्ही तिच्या शिकवणाप्रमाणे चालत नाही, ज्यास सैतानाच्या गहन म्हटलेल्या गोष्टी माहीत नाहीत, त्या तुम्हास मी सांगतो की मी तुम्हावर दुसरा भार लादणार नाही. इतकेच करा की जे तुमच्या जवळ आहे ते मी येईपर्यंत दृढ धरून राहा. जो विजय मिळवितो व शेवटपर्यंत माझी कृत्य करीत राहतो त्याला माझ्या पित्यापासून मला मिळाला तसा राष्ट्रांवरचा अधिकार मी देईन. आणि जसा मातीच्या भांड्यांचा चुराडा करीतात तसा तो लोहदंडाने त्यांच्यावर अधिकार गाजवील. आणि मी त्याला प्रभात तारा देईन. आत्मा मंडळ्यास काय म्हणतो हे ज्याला कान आहेत तो ऐको.